नोटाबंदीच्या निर्णयानंतर सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांना सोसाव्या लागलेल्या त्रासाच्या निषेधार्थ वडगाव येथे मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने वडगाव येथील पंचमुखी मारुती मंदिरापासून मुख्य बाजारपेठेतून मोर्चा नेण्यात आला. पुणे मुंबई महामार्गावर जाऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, तालुकाध्यक्ष गणेश आप्पा ढोरे, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे, संत तुकाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापू भेगडे, माजी तालुकाध्यक्ष बबनराव भेगडे, जिल्हा सरचिटणीस विठ्ठलराव शिंदे, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती अतिश परदेशी, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा अर्चना घारे, सहकार सेल अध्यक्ष सुभाष जाधव आदींच्या उपस्थितीत महामार्गावर अर्धा तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी भाजप सरकारच्या गलथान कारभारामुळे सर्वसामान्य नागरिक आणि नागरिकांना झालेल्या त्रासाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. भाजपा सरकारचा निषेध करून त्या म्हणाल्या,
बंदीच्या विरोधात हे आंदोलन नाही. नोटाबंदीनंतर जी अराजकता पसरलेली आहे, लोकांना जो त्रास होतोय त्याच्याबद्दलचं हे आंदोलन आहे. हा जनतेचा आक्रोश आहे, हा जन आक्रोश आहे. तो आज तुम्ही बघताय की पन्नास दिवसानंतर सुद्धा परिस्थिती जी आहे ती निवडलेली नाही. ए टी एममध्ये बऱ्याच ठिकाणी पैसे मिळत नाहीत. लग्नाच्या वेळेला सांगण्यात आलं की अडीच लाखापर्यंतचेच पैसे मिळणार. ऐन वेळेला जी लोकांची धावपळ, किती लोकांना जीव घालवावे लागले, ही आपल्या देशासमोरची संपूर्ण देशातली उदाहरणं आहे. लहान लहान मुलांना पैशाअभावी त्यांचा मृत्यू झालेला आहे. कित्येक लोकांना लाईनमध्ये हार्ट अटॅक आलेला आहे. त्याची संख्या जवळपास शंभर दीडशे क्रॉस केलेली आहे. सुरुवात आहे. अजूनही जर परिस्थिती व्यवस्थित आली नाही, रांगेत जर आली नाही, तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन हे प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी करण्यात येईल. काही
तालुकाध्यक्ष गणेश ढोरे यांचीही भाषण झाले.
मावळ तालुक्यामध्ये दुर्गम भाग आहे, आदिवासी भाग आहे आणि त्या भागामध्ये कॅशलेसचा का उपयोग होणार आहे? ज्या माणसाला इथं मजूर करायला, जो मजुरीसाठी आलेला माणूस आहे त्याचं बँकेत खातं खोललं जाणार नाही, त्याला कॅशलेसचा काय उपयोग होणार आहे का? अशा काहीतरी भूलतापा हे मोदी सरकार आणि राज्य सरकार करतंय. लोकांच्या भूलभुलया करून मतं मिळवतात आणि मतं मिळवून लोकांना फसवतात. कुठल्याही प्रकारच्या ठोस भूमिका शेतकरीसाठी घेतल्या नाहीत, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची सूट दिलेली नाही. जर पुढच्या पुढच्या भविष्यकाळामध्ये त्यांनी आमचा आमचा विचार केला नाही किंवा आमच्या भूमिका त्यांनी मांडल्या नाहीत तर जास्तीत जास्त तीव्र आंदोलन करू अशी त्यांना आम्ही आता पत्र.
आंदोलनात सचिन घोटकुले, ललिता कोतुळकर, काळूराम मालपोडे, अंकुश आंबेकर, दीपक हुळावळे, मंगेश काका ढोरे, बाबुराव वायकर, नारायण ठाकर, संतोष भेगडे, संतोष मोरे, विक्रम कदम, शिवाजी असवले, रमेश घोसगे, तुकाराम ढोरे, राजेंद्र पुडे, विजय काळोखे, सुनील ढोरे, संजय गायकवाड, कैलास गायकवाड, सुदाम कदम, बाळासाहेब काजळे, दिलीप ढोरे, नवनाथ हरपुडे, रुपाली दाभाडे, सुमित्रा दौंडकर, मनीषा आंबेकर, ज्योती बधाले, सीमा वालगुडे आदी जण सहभागी झाले होते. तहसीलदार जोगेंद्र कटारे यांना दिलेल्या निवेदनात जिल्हा बँकेवरील निर्बंध उठवण्याची प्रमुख मागणी करण्यात आली आहे. युवक अध्यक्ष रमेश गायकवाड, महिला अध्यक्षा शुभांगी राक्षे, विद्यार्थी संघटना अध्यक्ष अमोल केदारी, सरपंच संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, सोशल मीडिया अध्यक्ष अतुल सातकर यांनी मोर्चाचे आयोजन केले होते.